आज आपल्यासोबत जे लढा देण्यात देत देत आहे विष्णुभाऊ कसबे, आज या मातंग समाजाचा जो राहिलेला विषय आहे अ ब क ड, या विषयावर नागपूर पाय पदयात्री चालला आहे, तर काय नेमकं समाजाला फायदा काय होणार आहे?
निश्चित गेल्या 75 वर्षापासून सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये ताटकळत उभा असलेला शोषित पीडित समाज, ज्याला त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षणामध्ये संधी मिळाली नाही. आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आरक्षणाची संधी मिळाली, मात्र त्या संधीची समानता या ठिकाणी निर्माण झाली नाही. दुर्दैवाने या ठिकाणी 13% आरक्षण आहे, मात्र सर्व शोषित जातींपर्यंत तो लाभ मिळाला पाहिजे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातलं हा दलित शोषित पीडित समाज, कष्टकरी समाज या ठिकाणी शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये याचा विकास झाला पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने अनेक शोषित पीडित जो या आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेला जो समाज आहे, त्या समाजाला देखील न्याय मिळाला पाहिजे. कारण आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत. त्या सर्व लेकरांपैकी काही मुलं ही कुपोषित झालेली आहेत, त्यांचा विकास झालेला नाही. त्यामुळं या ठिकाणी सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षणाचा लाभ झाला पाहिजे. ही भूमिका घेऊन सातत्याने या महाराष्ट्र राज्याच्या विविध स्तरावर अनेक विविध प्रकारची अशी आंदोलनं करत हा प्रश्न शासन दरबारी मांडत असताना आजवर राज्यात आणि देशात अनेक सरकारे अस्तित्वात आली, मग ते आघाडी असतील, महाविकास आघाडी असतील, युती असो किंवा महायुती असो, केंद्रात असो किंवा राज्यात असो, या कोणत्याही इथल्या जातीवादी पक्षांनी या आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भात कधीही निर्णय घेतला नाही. मागणी सातत्याने होत होती, मात्र सरते शेवटी संविधान निर्मित जे सर्वोच्च न्यायालय आहे, त्या सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी, म्हणजे मागच्या 15 महिन्यापूर्वी हा निर्णय घेतला आणि प्रत्येक राज्यामध्ये उपवर्गीकरण करण्यास त्यांनी मान्यता दिली.
सर, तुम्ही आता हे नागपूर दौरा तुमचा पायदळी आहे, तर तिथं तुमची काय भूमिका राहील?
या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या देशातल्या अनेक राज्यामध्ये त्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली. काही राज्यामध्ये 3 महिन्यात, काही राज्यामध्ये 4 महिन्यात, काही राज्यामध्ये 6 महिन्यामध्ये या आरक्षणाचं वर्गीकरण करण्यात आलं आणि त्या त्या ठिकाणच्या लाभवंचित असलेल्या घटकांना न्याय मिळू लागला. आज या देशातल्या जवळजवळ 5 राज्याने या निर्णयाची अंमलबजावणी केलेली आहे. मात्र अगदी काल परवा उदयास आलेलं 2009 साली स्थापन झालेलं राज्य ते तेलंगणा राज्य, त्या तेलंगणा राज्याने देखील 14 एप्रिल 2025ला या निर्णयाची अंमलबजावणी करून तेलंगणा राज्यातील शोषित पीडितांना त्या ठिकाणी न्याय दिला. आम्ही हीच भूमिका घेऊन नागपूरकडे निघाले आहोत की ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या अथक परिश्रमातून हे आरक्षण या ठिकाणी दिलं गेलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र आणि ह्या एकत्रित आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय ज्या न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला ते भूषण गवई, ते देखील महाराष्ट्राचे सुपुत्र. आज जर परिस्थिती पाहिली तर इतर राज्यामध्ये कर्नाटक, तेलंगणा, हरियाणा, पंजाब किंवा आंध्र प्रदेश असेल, या राज्यांनी हिचा अंमलबजावणी करत असताना ज्या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे महामानव या ठिकाणी त्यांची ती कर्मभूमी आणि ह्या कर्मभूमीमध्ये दुसरे जे थोर सुपुत्र आहेत ते भूषणजी गवई, ते दोन्हीही व्यक्ती देणारे आणि निर्णय घेणारे दोन्हीही व्यक्ती महाराष्ट्राचे असताना आम्ही महाराष्ट्र राज्याला फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, आम्ही महाराष्ट्राला पुरोगामी राज्य म्हणतो. मग ह्याला पुरोगामी म्हणायचं का प्रतिगामी म्हणायचं हा प्रश्न घेऊन आज ही महापदयात्रा नागपूरच्या दिशेने निघालेली आहे.
तर तुम्ही या पदयात्रामध्ये नागपूरला जिथं तुमचं नेमकं भूमिका ज्यावर तुमच्या मान्य पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं नागपूर दौऱ्यामध्येच असणार आहे का? तुमची भूमिका काय तुम्ही ठाम ठेवणार आहे?
सुरुवातीला या ठिकाणी आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत. येत्या 2 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नगर परिषद, नगरपालिकाच्या निवडणुका होणार आहे. त्याचा निकाल 3 तारखेला लागणार आहे. 8 तारखेपासून या महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन हे या राज्याच्या उपराजधानीमध्ये म्हणजे नागपूरला होत आहे. ते अधिवेशन 19 तारखेपर्यंत राहणार आहे आणि 12 तारखेला ही महापदयात्रा दुपारी 12 वाजता नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर पोहोचणार आहे आणि त्यानंतर यशवंत स्टेडियमपासून दुपारी 1 वाजता या महामोर्चाची सुरुवात होऊन विधान भवनावर हा मोर्चा, महामोर्चा धडकणार आहे. तत्पूर्वी खरं तर आता आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे आणि आचारसंहिता डिक्लेअर होण्यापूर्वी लहुजी शक्ती सेनेने या ठिकाणी पदयात्रा सुरू करण्यापूर्वी शासनाकडे पत्रव्यवहार केलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे. खरं तर शासनाने ही भूमिका ही पदयात्रा सुरू करण्यापूर्वी घ्यायला हवी होती आणि या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निर्णय घ्यायला पाहिजे होता. मात्र दुर्दैवाने या राज्यातलं सरकार एकदा सोडून, दोनदा सोडून, तीन तीन वेळा अनंत बदर समितीला या ठिकाणी मुदतवाढ देत या निर्णयाची अंमलबजावणी करण्यास या ठिकाणी टाळाटाळ करत आहे.
कालांतराने देवेंद्र फडणवीस यांनी एक व्हिडिओमध्ये की त्यांनी बोलले की अंमलबजावणी अबकडाची मी लवकरच घोषणा करणार आहे, पण त्याच्यावर तुम्ही काय बोलताय?
लवकर त्यांनी अनेक वेळा ते जाहीर केलेलं आहे, मग लवकरचा कालावधी किती हाही प्रश्न घेऊन आम्ही नागपूरकडे निघालेलो आहोत.
भाऊ, तुम्ही आमच्या चॅनलला तुमची मुलाखतमध्ये आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय लहुजी.
जय लहुजी साहेब, धन्यवाद.